स्त्री मुक्ती परिषदेचं आयोजन करण्यात आलं. एकूणच काय सांगाल त्याविषयी, काय कार्यक्रम आहे, कधी आहे, कोण कोण येणार आहे त्याविषयी?
स्त्री मुक्ती चळवळीचे पन्नास वर्ष जे आता झालेले आहे, या निमित्ताने Maharashtra भरच्या विविध स्वायत्त स्त्री संघटना, त्याच्यानंतर वेगवेगळ्या संस्था आणि व्यक्ती पण अशा सगळ्या एकत्र येऊन आम्ही ही जी स्त्रीमुक्त Maharashtra स्त्री मुक्ती परिषद स्थापन केलेली आहे आणि या निमित्ताने समाजाची स्त्रीवादी परिवर्तन हा आमचा मुख्य उद्देश आहे की ज्याच्यामध्ये संविधानाला अनुसरून स्वातंत्र्य, सम, सम, समता, बंधुता, एकजूट आणि तरी विविधता हा जो भाग आपल्या समाजाचा आहे तो एक गाभा धरून आपण इथे तीन दिवस वीस, एकवीस, बावीस डिसेंबरला एकत्रितपणे मांडतो आहोत. म्हणजे याच्या आधी पूर्ण Maharashtra भर गावागावातून सेफ्टी ऑडिट म्हणजे जी सामाजिक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे या वाहतूक व्यवस्थेमध्ये महिलांची सुरक्षितता, ट्रान्स लोकांची सुरक्षितता ही कशी असेल यासाठी अगदी गावातल्या एस टी पासून तर शहरातल्या मेट्रोपर्यंत आमच्या जे सगळे कार्यकर्ते सहभागी आहेत त्यांनी याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत, नाही आहेत, काय असावं, काही चांगल्या गोष्टी काही ठिकाणी आढळलेल्या आहेत, पण काही सूचना पण आलेल्या आहे. आणि हे सांगायला मला खूप आनंद होतो की Maharashtra च्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे सेफ्टी ऑडिट घेण्यात आलेलं आहे आणि याच्यातून अनेक ज्या सूचना आहेत त्या लोकांकडून पुढे आलेल्या आहेत. अपंग लोक सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले होते, त्यांनी पण हे ऑडिट केलेलं आहे की त्यांच्या दृष्टीने ही वाहतूक व्यवस्था कशी आहे. आणि हा जो सगळा भाग होतोय त्याच्या सोबत सोबत महिलांवर होणारी हिंसा, त्या हिंसेच्या बाबत काय काय होत आहे, कुठे यंत्रणा कशा पद्धतीने त्याला प्रतिसाद देते नाही देते, या हे अनेक चर्चा सगळ्या ठिकाणी ज्या जिल्हास्तरीय परिषदा झाल्या, विभागस्तरीय परिषदा झालेल्या आहेत, या परिषदांमधून ते मांडल्या गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या अनेक महिलांनी स्थानिक स्तरावरच्या, ज्याच्यामध्ये आदिवासी आहेत, दलित आहेत, भटके विमुक्त आहेत, या सगळ्यांचा सहभाग राहिलेला आहे.
या परिषदेचं आयोजन कुठे आहे आणि कोण कोण येणार आहे?
या परिषदेचं आयोजन Mumbai मध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरच्या ठिकाणी होत आहे आणि त्याच्यामध्ये याचं उद्घाटन करण्यासाठी इंदिरा जयसिंग, ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग या ज्या वरिष्ठ वकील आणि स्त्रीवादी कार्यकर्त्या पण आहेत, त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्या ह्युमन राईट्सच्या पण प्रवक्त्या आहेत. आणि या सगळ्या दृष्टीने दुसऱ्यासोबत ज्या आहेत त्या अनेक सरकारी या याच्यावर राहिलेल्या, केंद्रीय महिला आयोगावर राहिलेल्या डॉक्टर सईदा हमीद या पण आहेत. आणि या दोघी मुख्यतः ते तिथलं जे प्रमुख भाषण आहे ते करणार आहेत. आझाद मैदानावरती महिला एकत्रित जमा होणार आहेत. आम्ही आमचे जे ठराव आहेत ते पारित करणार आहोत. आणि हे जे Maharashtra भरातून आलेले ठराव आहे हे पारित करत असताना सोबत आमच्या जावेद अख्तर सर आहेत आणि तेही याला संबोधित करणार आहेत.